राम राम मित्रांनो, कडूळ कापायचंय. डुकरं पण लय मोडायला लागले तर म्हणून न्यायचं कडूळ कापून. कडूळ ज्वारी मका मिक्स दोन्ही पेरलेलं आहे. पाणी पण दिलं नाही. पाणी दिलं की लगेच डुकरं कातरते. तर पहिलं पाणी दिलं तर संधी कडूळ ज्वारीनं मका कातरलेली, मोठे मोठे बुडं कातरले त्यांनी, म्हणून कापून न्यायचं असं दररोज गाडीवर दोन दोन पेंड्या घेऊन जायच्या. एक दावेत बांधे सुद्धा दाव आणलंय, एक पटकारात न्यायचं बांधून गाडीवर न्यायचं. गाडीवर दोन पेंड्या बांधून न्यायच्या. ऊन पण आता थोडं शिराळ पडलंय, परत धागायला लागले, समजा घाम प्यायला लागला. पटपट कापून न्यायची. घेतो पटपट कापून, शिराळ पडलंय तर ऊन पडलं की लय पोळत आहे आणि यांना पण अंग खाजवत आहे. घ्यायचं पटपट कापून, शिराळ पडलं त्यावर घ्यायचं, पण ऊन पण लय लागत आहे. देशी जुगाड पद्धतीनं मका न्यावं लागेल कसं तरी. आता रस्ता पण लय खराब आहे, असे दगडच आहे तर म्हणून गाडीवर पॅक बांधून न्यावं लागेल. काहीतरी जुगाड करूनच शेतकऱ्याला असं करावं लागतंय. घेतो कापून मका. कट करून चालू.
बघ डुकरांनी कसली मकान कडूळ वाटोळ केले, दोन्ही मिक्स पेरलेलं आहे मकान कडूळ. मग कापायला चालू केली, गाईला नेऊन टाकायची. रानडुकरं लय वाटोळ करायला मकाचं, समजा कातूर कातूर टाकायला लागली तर कवडाली बुडकं वा केवडाली कातरलेले मकाचं बुडकंही कातरून टाकायला लागलेत, म्हणून कापायला चालू केलं. न्यायची कापून जनावराली पण नाही एवढं कष्ट करून म्हणजे कातरायला लागलेत. शेतकऱ्याचे बघा किती नुकसान आहे, जनावराली पण नाही ती पण खात नाहीत, किती वाटोळ केलेली. बघा समध्याकडे कातरली, मोठे मोठे कापून टाकली, म्हणून पोटरेत आली ज्वारी. तुरा पण मग आताशी पडायला मकाचा, त्याच्या आधीच कापायला चालू करावं लागायली. बघा किती वाटोळ करायला केली, 2-4 दिवस झालं खाऊनी, पुन्हा म्हणलं कापून न्यावे. गायले ती गायली वासराली. एक भारा झाला आहे, अजून एक भारा कापायचा, मोटरसायकलवर घेऊन जायचे. झाली कापायची मका, दोन पेंड्या झाल्यात मोठ्या मोठ्याली, टाकायच्या गाडीवर नेऊन आता एक पटकरनं बांधायची, एक दावेनं इकडं बघा. झाली मका कापायची, पोत आणले मकाना अंग पण लय खाज होते, बारीक कुस असते मका असले पानाला, त्याला अंग खाज होते म्हणून पोत गुंडाळून केंडी घेऊन जायची. एक नेऊन टाकली केंडी मोटरसायकलवर, मोटरसायकलवर भारा दावे माग दोन दावे बांधलेले, दोन्ही पण दोन दावे बांधून टाकायचं. कापू आधी एक पेंडी आणून टाकली होती, दोन झाल्या पेंड्या, दोन्ही पण दोन दावे बांधलेत. पॅक करायला हालत नाही काही नाही, रस्ता पण लय खराब आहे, त्याच्यामुळं पॅक बांधावं लागते. आधी अलीकडून बांधून घ्यायचं, पलीकडून बिगी आहे, अलीकडून बांधायची ह्याला. थोडं ढिलं राहिलं तरी पलीकडं आवळ दावं की पहिले दाव्यानं आवळत आहे. चारी गाठ मारायची.
बांधायचं पलीकडलं एवढं पॅक दाव आवळायचा ताई, म्हणजे पॅक राहते, आव पडत नाही काय नाही. बघा पलीकडलं पण तंग झालं लगेच दाव. शेतकऱ्याला समजा जुगाडच करावं लागते. पॅक झाला आता, पण दाव पॅक झालं, ही पण आवळलं जायचे घरी.